नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
अ, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत तकवा ज्वेलर्स अ, यांच्या कोंढवा येथील आउटलेटकडे आणि जसं आपल्याला माहीत आहे की आज तकवा ज्वेलर्स या ठिकाणी लकी ड्रॉ होता. जे त्यांचे अ, ग्राहक होते त्यांच्यासाठी एक अतिशय उत्कृष्ट अ, जी आहे ऑफर लकी ड्रॉ त्यांनी घेऊन आला होता आणि प्रजासत्ताक दिनाच्या औचि औचित्य साधून अ, उमरासाठी एक त्यांच्या ग्राहकाला सुवर्णसंधी त्यां अ, देण्याचा त्यांनी निर्धार केला होता. त्यानिमित्ताने आज तकवा ज्वेलर्सचे जे आहेत ओनर आपल्यासोबत आहे आणि विशेष म्हणजे अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरद पवार अ, पक्षाचे ते पुणे शहर अ, जे आहेत सचिव पण आहेत आणि वेगवेगळ्या अ, स संस्थेच्या माध्यमातून आणि आपल्या तकवा ज्वेलर्सच्या माध्यमातून ते ग्राहकांची सेवा करत असतात. तर आजचं अ, प्रजासत्ताक दि दिवसाचे औचित्य साधून जे आज कार्यक्रम घेतला आहे त्या संदर्भात आपण यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. अ, क्या कहेंगे आप, काय सांगाल आजचा कार्यक्रम?
हो, नक्कीच. अ, आज आमचा ह्या सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिन दिनाच्या रिपब्लिक डेच्या निमित्ताने आम्ही तकवा ज्वेलर्सच्या दहाही शाखात अ, अ, कार्यक्रम आयोजित केले होते. आम्ही दोन महिन्यापासून आमच्या ग्रे ग्राहकांनी पासष्ट हजार रुप रुपयाच्या वरती जी खरेदी केली होती, त्यांचे कुपन आम्ही एका बॉक्समध्ये टाकून लकी ड्रॉ या निमित्ताने आज लकी ड्रॉचा पण उद्घाटन, म्हणजे त्या बॉक्सचा आणि त्या लकी विनरचा आम्ही सिलेक्शन केलेलं आहे. आणि उमरा करण्याचा अ, जो ध्येय प्रत्येक मुसलमानाला असतो, प्रत्येक माणसाला असतो, या या निमित्ताने आम्ही त्यांना या लकी ड्रॉला उमराच्या प्रवासासाठी आम्ही त्यांना त्यांची सोय आणि त्यांचा येण्या जाण्याचा खर्च, तिकडचा राहण्याचा खर्च आम्ही आपल्या अंगी घेतलेला आहे. ह्या ह्या दिवशी हे दोघं दोघांचा सं संगम होणार आहे आणि या पवित्र यात्रेसाठीचा योजना जी केली आहे ते या सव्वीस जानेवारीला आम्ही मुद्दामून अशी केली आहे.
तकवा ज्वेलर्सचे वैशिष्ट्य काय आहे अ, आणि ग्राहकांनी इथून परचेस करावा हे कच अ, म्हणजे याच्या संदर्भात काय सांगाल?
हो, नक्कीच. तकवा ज्वेलर्स आम्ही तुम्हाला सांगू सांगू इच्छितो, तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे आमचा आठवा वर्ष आहे. तकवा ज्वेलर्सच्या नावाने नवीन टेक्नॉलॉजी, नवीन डिझाईन्स, नवीन म मशिनरी टूल्स, ट टर्किश, स सौदी, मलेशियन आणि तसेच इंडियामधल्या कोइंबतूर, राजकोट आणि तसेच कलकत्ती ह्या स सर्व कामांसाठी आम्ही तिक जे ज्या प्रांताचे जे जे वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्याचे त्या कारिगराचे आम्ही त्यांना आम्ही नेमवतो या कामासाठी.
अ, तकवा ज ज्वेलर्सचे काय वैशिष्ट्य आहे आणि ग्राहकांनी इथून खरेदी का करावी, काय त्यांना आपण एक्स्ट्रा देणार आहे?
हो, नक्कीच. आम्ही चार पाच गोष्टी आमचे वैशिष्ट्य आहेत. एक तर ज्या कॅरेटचं सोनं असतं त्याच कॅरेटचा रेट आम्ही लावतो आणि दुसरं वाजवी दरात आम्ही मेकिंग चार्जेस लावतो की सर्वसामान्य माणसाला ते परवडल्यासारखं होईल यासाठी आम्ही ते को हे प्रयत्न करतो की जे क जे काम आहे, जे स्पेशालिटी आहे त्याच कारिगराला आम्ही तिकडे कामाला नेमवतो. दुसरं सर्वात मोठी गोष्ट म्हणजे hundred percent buyback guarantee. म्हणजे आम्ही जे सोनं तुम्ही घेऊन जाता, दहा ग्राम घेऊन गेला तर आम्ही कॅश करताना पण दहा ग्रामचे पैसे देतो. दुसरे सोनार काही कमी कमी पेशी करतात, पण असं आम्ही करत नाही. हंड्रेड पर्सेंट बायबॅक गॅरंटी असल्यामुळे कधीही सोनं जे आहे ना हे ए टी एम आहे. मा पूर पूर्वीच्या काळात हे ए टी एम म्हणून जे त्याला वापरला जात होता, पण आणि कुठेही माणूस निघाला तर त्याच्या हातातली अंगुठी काढून त्यांनी जे विकली आणि त्याच्यात त्याला एनकॅश केलं, अशी त्याची सोय होती. तर पण जे जेव्हा जेव्हा खरेदारीसाठी सोनं खरेदीसाठी जातात तेव्हा एक चांगला माहोल असतो, ते त्याच्यात सर्व सगळे खुश असतात. पण जेव्हा विकायला काही कारणास्तव ते विकतात, घर खरेदीसाठी किंवा जमीन खरेदीसाठी किंवा हॉस्पिटलसाठी किंवा शाळेच्या फीस फीज ॲडमिशनच्या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी जेव्हा फीज हे करतात त्या त्यावेळी सोनं विकावं लागतं आणि ते त्यावेळी जी स्थिती असते, अक्षरशः बायकांना तुम्हाला माहीतच असेल की बायकांना सोनं किती त्यांच्या जवळीचं आहे आणि ते विकताना त्यांना फार त्रास होतो. हां, आणि अशा वेळी जर पैसे कमी मिळाले तर हे अन्यायच आहे त्यांच्यावर. तर आम्ही तकवा ज्वेलर्स तुमच्या माध्यमातून हे सांगण्या इच्छितो, हंड्रेड पर्सेंट बायबॅक गॅरंटी आम्ही सुरू केली आणि याचीच क कॉपी सगळ्यांनी केलेली आहे आणि हे कुठे ना कुठे आपल्या खरेदारीला हे प्रॉफिटेबल झालेला आहे.
जसं आपण अ, बघतायत की तकवा ज्वेलर्सच्या माध्यमातून ग्राहकांना चांगल्या प्रकारचे अ, सोन्याचे जे व्हरायटी, जे डिझाईन्स आहेत ते अवेलेबल केले जातात आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी यांचे ब्रांच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, भारत भारतच नाही तर वेगवेगळ्या देशाचे डिझाईन्स आणि अ, ते वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि विशेष म्हणजे ग्राहकांना या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे ट्रीट केलं जातं. अ, लहान बाळसोबत आले तर त्यांना चांगल्या प्रकारे ट्री ट्रीट केलं जातं. आणि अ, विशेष म्हणजे जेव्हा आपण सोनं अ, परत करतो, काही अ, आपल्या स- आयुष्यामध्ये काही वाईट प्रसंग आला, त्या प प्रसंगी आपण जेव्हा सोनं परत करतो तेव्हा त्यांना हंड्रेड पर्सेंट बायबॅक गॅरंटी या ठिकाणी दिली जाते. आणि वाईट प्रसंगच नव्हे तर जर तुम्हाला डिझाईन चेंज करायची आहे की एक डिझाईन आपण चेंज केली, अ, वर्षानुवर्ष वापरलं, आता पाहिजे दुसरं डिझाईन अ, करून घ्यायची आहे, हे सोनं मोडून त्याच्यात अजून काही ॲड करून दुसरं सोनं घ्यायचं आहे, अशा कंडिशनमध्ये पण या ठिकाणी अ, जे आहे हंड्रेड पर्सेंट त्याची बायबॅक गॅरंटी दिली जाते. हे सर्वात महत्त्वाचं अ, ठरेल. जर आपल्याला काही सोनं खरेदी करायचं असेल तर तकवा ज्वेलर्सला अवश्य भेट द्या. मी अझर कादरी, मी मराठी, पुणे.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.